या घरातीलच वस्तूंचा वापर करून तयार केलेल्या खताचा वापर जर तुम्ही सोनचाफ्याच्या झाडासाठी केला तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाडावरती खूप साऱ्या कळ्या आणि फुले लागण्यासाठी ही मदत होणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण सोनचाफ्याच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. सोनचाफ्याच्या झाडाच्या वाढीसाठी भरपूर फुले येण्यासाठी कोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. सोनचाफ्याच्या झाडाची आपण थोडी काळजी घेतली तर हे झाड वर्षभर आपल्याला भरपूर असे फुले देत राहते. मात्र जेव्हा आपण कुंडीमध्ये हे झाड लावतो तेव्हा हे कलम केलेले रोप लावावे, म्हणजे याला फुले ही जास्त प्रमाणामध्ये आणि लवकर येत राहतात. त्याचबरोबर आपण कुंडीमध्ये जेव्हा सोनचाफ्याचे झाड लावतो तेव्हा कुंडी थोड्या मोठ्या आकाराची घ्यावी, कारण हे जे झाड आहे ते उंच वाढत राहते, मोठे होते. त्यामुळे एक 15 ते 18 इंच एवढ्या आकाराच्या कुंडीची तरी निवड करावी. म्हणजे जर कुंडी मोठी असेल तर झाडांच्या मुळांना वाढण्यासाठी ही जागा भेटते, त्यामुळे आपले झाड देखील चांगले वाढते आणि अशा झाडावरती कळ्या आणि फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतात. सोनचाफ्याच्या झाडाला देखील इतर फुलांच्या झाडाप्रमाणेच वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी हे भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक असते. त्यामुळे हे झाड लावलेली कुंडी ही नेहमी अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल. झाडावरती कीड लागू नये म्हणून महिन्यातून एकदा हा एक नीम तेलचा स्प्रे करावा किंवा जे कांद्याच्या लसणाच्या सालीचे पाणी आहे त्याचे तयार करून स्प्रे केला तरी झाडावरती कसल्याही प्रकारची कीड जी आहे ती लागणार नाही, कारण कीड लागली तर झाडाची वाढ खुंटते आणि अशा झाडावरती फुले देखील ही कमी प्रमाणामध्ये ही लागत राहतात. आता या सोनचाफ्याच्या झाडाला वाढीसाठी व भरपूर फुलांसाठी आपण ज्या खताचा वापर करणार आहोत त्यामध्ये ही जी पहिली वस्तू मी घेतलेली आहे ती म्हणजे हे ताक आहे. ताक हे झाडांसाठी अतिशय फायदेशीर असे आहे, कारण याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, प्रोटीन यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होते, झाडावरील फांद्या सुदृढ मजबूत होतात. झाडावरच्या फांद्या ह्या जेवढ्या मजबूत असतात तेवढेच त्या झाडाच्या फांदीवरती कळ्या फुलेही जास्त प्रमाणामध्ये लागत राहतात. मात्र जेव्हा आपण ताकाचा वापर करतो तेव्हा ते ताक नेहमी आंबट आणि जुने असे घ्यावे आणि याचा वापर करताना देखील हा आपल्याला अगदी प्रमाणशीरच करायचा आहे, नाहीतर झाडाला फायदा होण्याऐवजी हे नुकसान होण्याची शक्यता असते. या ताकामध्ये आपल्याला अजून एक वस्तू मिक्स करून द्यायची आहे, ते आपण पुढे पाहणार आहोतच. कुंडीमध्ये लावलेल्या या सोनचाफ्याच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर कळ्या फुले येण्यासाठी वेळोवेळी खते देणे जसे आवश्यक असते, तसेच या झाडावरती काही कामे देखील ही करावी लागतात. त्यामध्ये करायचे एक महत्त्वाचे काम ते म्हणजे झाडाची ही छाटणी करावी. आता पावसाळ्यामध्ये तुम्ही या झाडाची छाटणी करू शकता. छाटणी केल्यामुळे झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येतात, नवीन ज्या फांद्या तयार होतात त्याच्यावरतीच झाडावरती या फुले आणि कळ्याही लागत राहतात. छाटणी केल्यानंतर झाडाला कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत द्यावे, त्यामुळे खतातील या नायट्रोजनमुळे झाडाला नवीन फुटवे येतातच, पण तयार झालेल्या ज्या फांद्या आहेत त्या मजबूत होतात. त्यासाठी तुम्ही शेणखत, कंपोस्टचा वापर हा करू शकता. त्यानंतर झाडाला खत म्हणून आपण ज्या दुसऱ्या वस्तूचा वापर करणार आहोत ती म्हणजे हे सैंधव मीठ आहे. हे देखील झाडांसाठी अतिशय फायदेशीर आहे आणि किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहज मिळते. याच्यामध्ये हे सोडियम, पोटॅशियम यासारखे घटक हे जास्त प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे याचा वापर जर तुम्ही खत म्हणून झाडाला केला तर झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले लागत राहतात. फुलांचा आकार हा मोठा होण्यासाठी ही मदत होते. मात्र याचा वापर हा आपल्याला अगदी प्रमाणशीर करायचा आहे. तर हे जे सैंधव मीठ आणि जे ताक आहे ते आपण झाडाला देण्यासाठी मी या ठिकाणी 1 लिटर हे साधे पाणी घेतलेले आहे आणि 1 लिटर पाण्यामध्ये मी एक 7 ते 8 चमचे एवढ्या या ताकाचा वापर करणार आहे. ताक पाण्यामध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला 1 लिटर पाण्यामध्ये फक्त एक चुटकीभर एवढाच या सैंधव मिठाचा वापर हा करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही. तर अशा प्रकारे हे ताक आणि सैंधव मीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून तुम्ही लगेच याचा वापर झाडाला खत म्हणून करू शकता किंवा एक दिवस असेच ठेवून नंतर पाण्यामध्ये डायल्यूट करून जर याचा वापर केला तरी देखील झाडाला चांगला असा हा फायदा होईल. आता पावसाळ्यामध्ये आपण जेव्हा अशी लिक्विड खते तयार करून देतो तेव्हा मात्र कुंडीतील माती ही थोडी कोरडी होऊ द्यावी आणि नंतरच याचा वापर हा आपल्याला झाडांना करायचा आहे. हे खत देण्यापूर्वी कुंडीतील जी माती आहे ती देखील अशी हलवून मोकळी करावी, म्हणजे आपण जे तयार केलेले खत आहे ते झाडाच्या शेवटच्या मुळापर्यंत ही व्यवस्थित पोहोचले जाईल आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा फायदा होईल. तर हे जे ताक आणि जे सैंधव मीठ आहे याच्यापासून खत तयार करून तुम्ही सोनचाफ्याच्या झाडाला महिन्यातून एकदा जरी दिले तर तुम्ही पाहाल झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.